धुळे पोलिसांच्या जनजागृतीमुळे चौघांची फसवणूक टळली. धुळे तालुक्यातील अजनाळे चौफुली येथे पोलिसांनी लावलेल्या जनजागृती बॅनरमुळे हैदराबादहून आलेल्या चार जणांची मोठी फसवणूक टळली. सोशल मीडियावर दुप्पट पैसे मिळवा अशा आकर्षक जाहिराती पाहून हे चौघे धुळ्यात आले होते. त्यांना एका लाखाच्या बदल्यात पाच लाख रुपये मिळवण्याचं आमिष दाखविण्यात आलं होतं. अजनाळे चौफुली परिसरात पोहोचल्यावर या युवकांनी पोलिसांचे जनजागृती बॅनर वाचले. त्यांना संशय आल्याने त्यांनी तातडीने पोलिसांशी संपर्क साधला. पोलीस उपअधीक्षक सागर देशमुख यांनी स्वतः लक्ष घालून या चौघांना योग्य मार्गदर्शन केले आणि त्यांना सुखरूप हैदराबादला परत पाठवले.
मेरा नाम अनिल कुमार है. मैं हैदराबाद से आए थे हम लोग. इंस्टाग्राम में एक फेक नोट्स की वीडियो देख के एक लाख के पाँच लाख अ, बोले थे वो लोग, वो लालच में आए थे. और इधर आने के बाद ये पोस्टर देखा था. ये पोस्टर देखने के बाद नीचे नंबर को कॉल किया था. धुले पुलिस आके म- हम लोग को पुलिस स्टेशन लेके जाके पूरे इसके अ, वीडियो के बारे में, ये फेक वीडियोस के बारे में हम लोग को बत, ब, पूरा बता के हम लोग को बचाया था. इस टाइप ऑफ वीडियोस देख के अ, मत आना इधर, वो लालच में मत पड़ना. Thank you Dhule police.
पोलिसांचे आवाहन. या युवकांनी धुळे जिल्हा पोलीस आणि पोलीस उप उपअधीक्षक सागर देशमुख यांचे आभार मानले. सागर देशमुख यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की सोशल मीडियावर अशा प्रलोभनांना बळी न पडता सतर्क राहावे. ब्युरो रिपोर्ट धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
जय हिंद. मी प्रोबेशनरी डीवायएसपी सागर देशमुख, धुळे तालुका पोलीस स्टेशन इन्चार्ज. जसं की तुम्ही आता अनिल कुमार यांना ऐकलं, ते एक इंस्टाग्रामच्या रील पाहून धुळे अ, धुळेकडे हैदराबादवरून आले होते. त्या इंस्टाग्रामवर दिलेल्या नंबरला त्यांनी फोन केला असता त्या नंबरने यांना सांगितलं की आमच्याकडे सेकंड हँड करन्सी मिळते, एक लाखाची आम्ही तुम्हाला पाच लाख रुपये देऊ. तर त्यांच्या या लालचमध्ये हे फसले आणि एक लाख रुपये घेऊन धुळ्याकडे आले होते. धुळ्यातील अजनाळे या गावाकडे आल्यानंतर त्यांना आम्ही लावलेले हे पोस्टर्स दिसले. पोस्टर्स त्यांनी वाचले, त्याच्यामध्ये कॉन्टॅक्ट नंबर दिला होता, त्याच्यावरती आम्हाला त्यांनी कॉन्टॅक्ट केला. त्यानंतर आम्ही त्यांना भेटून पोलीस स्टेशनला घेऊन गेलो. त्यांना या स्कॅमबद्दल डिटेल सांगून दिलं. त्याच्यावरती त्यांचा विश्वास बसला. त्यांनी आणलेले पैसे आम्ही त्यांना परत देऊन सुखरूपपणे त्यांना परत पाठवत आहोत. तर मित्रांनो, अशा प्रकारचे रील्स पाहून तुम्ही या लालचमध्ये येऊ नका. तुम्हाला धुळे प- धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येणारे अजनाळे, हेंकळवाडी किंवा जामदा या ठिकाणी तुमची लूटमार होऊ शकते. तर सावधान राहा, सतर्क राहा. धन्यवाद.